नागपूर शहरातील यशोधरानगर पोलिसांची अत्यंत महत्त्वाची कारवाई. तेवीस फेब्रुवारी रोजी पोलिसांनी एक मोठा यश मिळवले आहे, जेव्हा त्यांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या तीन चाकी रिक्षा चालकांना अटक केली आहे. या कारवाईत सतरा ग्रॅम एमडी पावडर जप्त करण्यात आली आहे.
तेवीस फेब्रुवारीला यशोदानगर पोलिसांच्या पथकाने एक मोठी अंमली पदार्थ विरोधी कारवाई केली. रात्री साडे अकरा वाजता पोलिसांची पेट्रोलिंग पथक विटाभट्टी चौक ते ऑटोमोटिव्ह चौक दरम्यान पेट्रोलिंग करत होती, तेव्हा त्यांना एक संशयास्पद लाल रंगाची तीन चाकी रिक्षा एम एच एकोणपन्नास डी एक शून्य नव्याण्णव भरधाव जाताना दिसली. पोलिसांनी रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु चालकाने वाहन पळवून नेले. पोलिसांनी त्याचा पाठलाग करत त्याला थांबविले आणि तिघा आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींमध्ये नागपूर येथील त्रेचाळीस वर्षीय मुर्तजा सलमान अन्सारी, बिहार येथील एकोणीस वर्षीय मोहम्मद सदाम मनसूर आणि एकवीस वर्षीय मोहम्मद वसीम मनसूर याचा समावेश आहे. पोलिसांनी वाहनाची आणि आरोपीची तपासणी केली असता चालकाच्या शीटखाली सोळा अंश पंच्याण्णव ग्रॅम एम डी पावडर लहान चिपलॉक पन्नीमध्ये सापडली. त्याचबरोबर पोलिसांनी सोळा हजार रुपये रोख रक्कम, तीन मोबाईल फोन तसेच इतर मालमत्ता जप्त केली. एकूण मुद्देमालाची किंमत चार लाख सातशे पन्नास रुपये ठरवली गेली आहे. आरोपी विरुद्ध N D P S act खाली गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
पुलिस स्टेशन के अ, अ, हद में ही जो कैंसर हॉस्पिटल है उसके सामने एक संशयित वाहन जाते हुए दिखा, तो पेट्रोलिंग दरमियान अ, उनको पकड़ के जब अ, उनसे तहकीकात की गई तो वहाँ से उनके पास से सोलह पॉइंट पंचानवे ग्राम एमडी ड्रग्स पाउडर बरामद हुआ. साथ ही उनके पास से सोलह हज़ार रुपये नगद तथा बाकी का गाड़ी और ये साहित्य मिला के चार लाख अ, का मुद्देमाल हस्तगत किया गया और पुलिस स्टेशन यहाँ उनके खिलाफ अ, धारा आठ क बाईस ब उनतीस N D P S act के तहत गुना दाखिल किया गया है. आरोपी अ, मुर्तुजा सलामत अंसारी, मोहम्मद सदाम मंसूद तथा मोहम्मद वसीम मंसूर, इन तीनों को हिरासत में लेके उनको गुने में अरेस्ट किया गया है. ये आरोपी ने माल उसके फ़ोन पे से अगर देखा जाए तो बहुत सारे ट्रांजैक्शन है, उसमें तहकीकात होना बाकी है. अभी इन्वेस्टिगेशन चालू है, आगे उसका सब पता चलेगा. कामगिरी माननीय सीपी साहब के मार्गदर्शन में और माननीय डीसीपी साहब के मार्गदर्शन में पीआई खुने सर तथा पीएसआई कंसे और एपीआई ढाकुलकर ऐसे हमने मिलके की है.
या तपासात पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी कठोर कारवाई करत आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. यशोधरानगर पोलिसांच्या यशस्वी कारवाईचे सर्वाधिक श्रेय पोलीस उपआयुक्त निकेतन कदम आणि सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाला जात आहे.